शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी दत्तात्रय ढिकले, संचालक दिपज्योती फॅबकॉन नाशिक. आम्ही आपल्या सेवेमध्ये आता एक नवीन मॉडेल एक बाराशे लिटरचं जीवामृत फिल्टर हा डेव्हलप केलेला आहे. आणि याचं डेव्हलप करण्याचं कारण का आपल्याकडे बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं एका जागेवरती आणि दुसऱ्या जागेवरती क्षेत्र आहेत आणि अशा वेळेस एक फिल्टर जर घेतला तर त्यांना त्या क्षेत्राला कव्हर करणं शक्य नाही होत किंवा वाहतूक करावं लागते दुसऱ्या ड्रममध्ये काढून. तर मग याच्यावरती एक पर्याय म्हणून आपल्याला मी एक हा बाराशे लिटरचा जीवामृत फिल्टर ट्रॅक्टर अटॅचमेंट तर मी दाखवू शकतो आपल्याला का हे बघा, हे ट्रॅक्टर अटॅचमेंट केलेली आहे याला पूर्ण आणि तुम्ही एक जी वाहतूक आहे ट्रॅक्टरला जोडून करू शकता. याच्यामुळं काय होतं का आपल्याला दोन युनिट जिथे लागणार आहे तर त्या दोन युनिटचं काम हे एकच युनिट करणार आहे. त्याच्यामुळं तुमचा दोन युनिटवर होणारा जीवामृत फिल्टर बसवण्याचा जो होणारा खर्च आहे तो कमी होणार आहे.
पद्धतीने याला डबल फिल्टर सिस्टम आहे, हे बघू शकता आपण. अशी हेवी बॉल वॉल बसवलेले त्याला आणि हे उन्हाने सुद्धा खराब होणार नाही आणि कमीत कमी एक पंधरा ते वीस वर्ष टिकेल अशा हेवी क्वालिटीचं हे मॉडेल आपल्या सेवेत दाखल केलं आहे. आणि याला जे जीवामृत काढून झाल्यानंतर हे जे आपल्याला दाखवलं आहे फल्सवाला हा शेण काढण्यासाठी, पण ज्यावेळेस एका जागेवरती आपल्याला ट्रॅक्टरचा सोडून आपल्याला उभा करायचा आहे जीवामृत तयार करण्यासाठी, त्यावेळेस याला अगदी हेवी स्टे पण त्याला त्या मजबूत दिलेला आहे. पाठीमागच्या बाजूने पण तसा स्टे एक आहे, म्हणजे हा मागे किंवा पुढे दोन्ही साईडनी मजबूत उभा राहील अशा पद्धतीने याची रचना आहे.
टँक आहे, टँकचं पण वैशिष्ट्य आहे. याला आतमध्ये जे दिलेलं आहे हे डबल लेअरमध्ये टँक आहे. हे जे हा भाग आहे L L D E P आणि हा जो आहे वरून उन्हाने खराब नाव म्हणूनसाठी H D P high density plastic. याच्यासाठी आपण प्लास्टिकचा सुद्धा उपयोग करताना गुणवत्ता त्याची टिकवलेली आहे.
याला काय म्हणतो फिल्टरची क्वालिटी म्हणजे याच्यातनं बऱ्याच शेतकऱ्यांना शंका आहे का हा जो फिल्टर ज्यावेळेस वापरला जाईल त्यावेळेस ड्रीपमध्ये काही घाण अडकेल का, आमच्या ड्रीप सिस्टमला फिल्टरची हेवी क्वालिटीचा फिल्टर पाहिजे का, आम्हाला पुढे तुमच्या ड्रीप सिस्टमला कुठल्याही प्रकारचा फिल्टर नसला तरी चालेल, कारण याच्यातनं तुमचा जो ड्रिपर असतो तो ड्रिपर असतो पस्तीस ते चाळीस मायक्रॉनचा आणि आम्ही याच्यातनं जे फिल्टर सिस्टम जी डेव्हलप केलेली ही एकशे पन्नास मायक्रॉनची फिल्टर सिस्टम आहे. त्याच्यामुळं तुमच्या कुठल्याही पद्धतीचा गाळ वगैरे त्याच्यामध्ये पुढे जाणार नाही.
हा टँक जो आहे हा डबल लेअरमध्ये टँक आहे. पहिले ते समजून सांगतो तुम्हाला. याच्या आतमध्ये जे प्लास्टिक दिसतंय आतला भाग,
हा टँक फोर लेअरमध्ये आहे, तर आतले जे दोन लेअर आहे हे L L D E P या प्लास्टिकमध्ये बनवलेले आहे. आणि हा जो बाहेरचा येलो कलर दिसतोय तो हा आपल्याला याच्यामध्ये एस डी पीमध्ये बनवलेला आहे. अशा डबल लेअरचा टँक आहे. आणि हे जे प्लास्टिकचा गुणधर्म पण याच्यामध्ये एक आहे, तर हे प्लास्टिक काय आहे की या प्लास्टिकमध्ये L L D E P असल्यामुळे याच्यामध्ये जीवामृत जास्त, जीवाणू जास्तीत जास्त तयार होतात आणि उष्णतेच्या कालावधीमध्ये फिल्टर टिकावा यासाठी आम्ही बाहेरून हा जो भाग दिसतोय तो हा S D P high density प्लास्टिकचा बनवलेला आहे. त्याच्यामुळं हा टँक जास्तीत जास्त कालावधीपर्यंत तुम्हाला टिकेल. आणि मी आता थोडक्यात तुम्हाला आतली फिल्टर सिस्टम दाखवतो. ही बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये जो आता हा जाळीदार भाग तुम्हाला दिसतोय हा अनब्रेकेबल प्लास्टिकमध्ये गार्ड बनवलेला आहे पी पी प्लास्टिकमध्ये, आणि हा याच्यावरती पूर्ण शॉल्डर करून पॅक केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठलाही फिल्टरपर्यंत जाड काळी कचरा याच्यामधनं जाणार नाही अशी व्यवस्था केलेली आहे. आणि दोन नंबरचं याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं दाखवतं का याच्यामध्ये हे जो हा जो आहे हा शेण काढण्यासाठी फ्लश वाल्व म्हणूया, ड्रेनेज म्हणूया त्याचा. तर याच्यामध्ये हा जो आहे हा याच्यातनं शेणाचा भाग पूर्णतः बाहेर काढला जाईल आणि आपल्याला टँक स्वच्छ का कमीत कमी पाण्यामध्ये स्वच्छ केला जाईल.
हा जीवामृत हलवण्यासाठी मिक्सर आहे. याचे जे ब्लेड आहेत हे ब्लेड अनब्रेकेबल प्लास्टिकमध्ये असल्यामुळे हे मी तुम्हाला दाखवतो. हे अगदी एकदम एक नंबरच्या क्वालिटीचे, हे बघू शकता आपण. एकदम तुम्ही दिवसभर जरी याला असे फोल्ड करत राहिले तरी हे तुटणार नाही. असे अनब्रेकेबल प्लास्टिकमध्ये हे हेवी मटेरियलचे बनवले. आणि याला बिअरिंगसुद्धा अगदी एकदम छानसा बिअरिंग आहे, लॉक होणार नाही, काहीच नाही. आणि हा मी आता दाखवतो तुम्हाला या पद्धतीने आता आतमध्ये टाकायचा आहे. आणि हे जे नट दिसत आहे या अशा पद्धतीने याला या नटांनी हा टाईट करायचा आहे, हातानेच टाईट करायचा आहे. याला कुठल्याही पद्धतीचा पाणा वगैरे वापरायचा नाही आहे, पाणा वापरण्याची गरज नाही पडत. हे बघा या पद्धतीने हा फिरवला जाईल. हे मी तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो. हे अखंड ब्लेड फिरतात, हे तळापर्यंत पूर्णतः फिरलं जातं आहे. हे असंच पाण्यामध्ये पण दाखवतो मी तुम्हाला आता कसं फिरतंय. बंधूंनो, याची जी टँकची रचना आहे ही मुद्दामहून अर्ध गोलाकार केली आहे. हे का असं केलं आहे का याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस जीवामृत बाहेर काढायचं आहे त्यावेळेस याच्यात जर आपण हा टँक जर फ्लॅट केला असता तर हा आउटलेट माझा इथे वरती गेला असता, वरती जर गेला असता तर आतमध्ये पन्नास ते साठ लिटर किंवा सत्तर ऐंशी लिटरपर्यंत पाणी आतमध्ये साठून राहिलं असतं. पण आपण काय केलं की याला अर्ध गोलाकार केल्यामुळं फिल्टर सिस्टम सर्वात आतमध्ये इथं खाली आहे आणि त्याचा आउटलेट सगळ्यात खालून दिलेला आहे. आपण बघू शकता आउटलेट.
या अशा पद्धतीने आउटलेट याला खालून फिटिंग आहे, त्याच्यामुळं तिचं जीवामृत याच्यामध्ये साठून राहत नाही. एक लिटरसुद्धा आतमध्ये राहत नाही. शंभर लिटर पाणी टाका, शंभर लिटर मोजून पाणी खाली घ्या. बंधूंना, आपण जीवामृत ज्यावेळेस तयार करतो त्या जीवामृत तयार करण्याच्या टायमिंगला आपण जेव्हा शेण गोमूत्र टाकलं जातं याच्यामध्ये, शेण गोमूत्र ज्यावेळेस पाण्यामध्ये तळामध्ये स्टेबल होतं, आपण हलवतो पण तरी पण त्याचा काही भाग खाली जाऊन बसतो, म्हणजे गायीनं अपचवलेला भाग तो तो खाली जातो आणि तो किंवा पाण्यात मिसळला जातो आणि गोमूत्राच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे तो डिकम्पोस्टिंगला लागतो. पण डिकम्पोस्टिंग होणं योग्य नाही आहे. याच्या डिकम्पोस्टिंग न होता हे आंबवलं गेलं पाहिजे. डिकम्पोस्टिंग म्हणजे अनॲरोबिक, आपल्याला ॲरोबिक पद्धतीने बनवायचं आहे. ॲरोबिक म्हणजे हा ऑक्सिजनचा जास्तीत जास्त पुरवठा आपल्याला या टँकमध्ये पाण्यामध्ये करायचा आहे. पाण्याच्या तळामध्ये ज्यावेळेस आपल्याला जो काही ऑर्गॅनिक कार्बन आहे म्हणजे शेण आहे, तर तो शेण आणि गोमूत्र एकत्र येतो ना, त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये मिथेन गॅसची निर्मिती होती. मिथेन गॅस निर्मिती होताना पाण्यामध्ये थोडंसं उष्णता वाढायला सुरुवात होती आणि मिथेन गॅस तयार होतो. तर हा मिथेन गॅस का तयार होतो का पाण्यामध्ये तो कचरा कुजण्याच्या क्रियेला लागतो. तर आपल्याला कुजणे सडण्याची क्रिया नको, आपल्याला आंबवण्याची क्रिया पाहिजे. मग तो त्या मिथेन गॅस तयार होऊ नये म्हणूनसाठी आपण एक त्याला हा जो एक मी दाखवतोय हा ऑक्सिजन बॉक्स आहे आणि हा जो ऑक्सिजन बॉक्स आहे तर हा ऑक्सिजनचा जो पा ऑक्सिजन पंप म्हणूया आपण याला, हा ऑक्सिजन पंपचा हा जो पाईप आहे हा या टँकमध्ये अशा पद्धतीने खाली सोडायचा आहे. जो हा जो आहे हा बारा वोल्टवर चालणार आहे. तर याच्यावाला हा जो आहे हा प्लगमध्ये टाकून द्यायचा आहे आणि प्लगमध्ये टाकल्यानंतर हा सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास असा बारा तासामध्ये याचा दोन चोवीस सॉरी चोवीस तासामध्ये याचा चार वेळेस वापर करायचा आहे आपल्याला. तर याच्यामध्ये साधारण आपण असं का करायचं आहे का ऑक्सिजन पाण्यामधला संपण्यासाठी साधारण दहा ते बारा तासाचा पिरियड जातो. तर आपण दहा बारा तासामध्ये याचा ऑक्सिजन याच्यामध्ये सोडत राहतो. कारण आपल्याला जर वाटलं तर कंटिन्यू ऑक्सिजन याच्यामध्ये हात चालू करून देऊ शकता, कुठलाही तोटा नाही. पण लाईटचं जर कदाचित जर आपलं शेड्यूल असेल दहा ते आठ दहा तासाने लाईट जरी भेटत असेल तरी आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि अगदी सुंदर पद्धतीने हे आपण बघू शकता, ह्या पद्धतीने हा ऑक्सिजन पंप चालतो आहे. हे बबल येत आहे, हे बबलला आपण याला ऑक्सिजन सोडतोय, त्याची बबल येते. आपल्याला जो ऑक्सिजनचा पुरवठा करायचा आहे तर हा आपल्याला अत्यंत फायद्याचा आहे. आणि जे शेण शिल्लक राहणार आहे ते ह्या बुच खोलल्यानंतर आतमध्ये पाईपने पाणी मारायचं आहे किंवा एखाद्या बकेटने पाणी टाकायचं आहे आणि ते शेण अगदी उताराच्या उतार केलेला आहे याला आतमध्ये, तर त्या बुचमध्ये बाहेर येतो आणि पूर्ण टँकचं आतमध्ये असलेलं शेण बाहेर पडतं. आणि याच्यामध्ये जे फिल्टर आहेत हे फिल्टर अगदी मजबूत बनवलेले आणि हे फिल्टर बॅक फ्लश करून वॉश करायचे आपल्याला. तर कुठल्याही पद्धतीने बॅक फ्लश करताना फिल्टर डॅमेज होणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शंका की ब्लॅक मोटरचा प्रेशर आती जर झाला तर आतील फिल्टर खराब होतील का, बदलावे लागतील का, तर कुठल्याही पद्धतीचे फिल्टर बदलावे नाही लागणार, ते डॅमेज नाही होणार, तशी आतमध्ये सुविधा त्याला केलेली आहे.
आपण जीवामृत काढून झालं याच्यातनं आणि याच्यातनं जीवामृत काढून झाल्यानंतर इथनं बॅक फ्लश करायचं आहे आपल्याला. बॅक फ्लश केल्यानंतर त्याचं बॅक फ्लश इथनं बॅक फ्लश करायचं आहे. आतमध्ये पाणी इन होईल आणि इथून या झाकणातनं या आउट दोन इंचाच्या आउटलेटमधनं शेण बाहेर पडेल आणि आपला टँक पूर्णतः वॉश होईल.